रोज सकाळ सकाळी हे शुभ काम केल्यास आर्थिक जीवनाशी संबंधित समस्या संपतात. मित्रांनो, शास्त्रामध्ये मानवी मन हे विश्वाच्या बरोबरीचे मानले गेले आहे. ते घट्ट राहिलं तर सर्व समस्या सहज सुटतील आणि जीवन यशस्वी होईल. यासाठी सकाळी काही विशेष काम करावे. हिंदू धर्मग्रंथामध्ये असे म्हटले आहे की जो कोणी सकाळी लवकर उठतो आणि काही महत्त्वाचे काम करतो त्याच्या जीवनात सकारात्मकता कायम राहते. तसेच येणारा दिवस शुभ व आनंदी राहील. याशिवाय आर्थिक जीवनाशी संबंधित समस्याही संपतात. चला जाणून घेऊया सकाळी उठल्यानंतर कोणती कामे करणे शुभ आणि भाग्यवर्धक आहेत. मित्रांनो, पहाटे गायत्री मंत्राचा जप केल्याने दिवस शुभ होतो. हा एक शक्तिशाली मंत्र आहे ज्यामध्ये व्यक्तीचे मानसिक तणाव दूर करण्याची क्षमता आहे. तुम्ही तणावमुक्त असाल तर तुम्ही तुमचे काम पूर्ण एकाग्रतेने करू शकाल. मित्रांनो, ब्रह्ममुहूर्त हा देवाचा काळ मानला गेला आहे. यावेळी जागरण केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोष्टी चांगल्या प्रकारे करण्याच्या नवीन पद्धती शोधणे सोपे होते. दिवसभर फ्रेश वाटतं. सकाळी उठल्याबरोबर घराच्या स्वच्छतेकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहून समृद्धी येते. मित्रांनो, जो व्यक्ती रोज सकाळी धार्मिक कार्यात लक्ष घालतो त्याचे मन कधीही भरकटत नाही. मनातून वाईट विचार संपतात आणि ते कधीही चुकीच्या मार्गाला जात नाही. म्हणून पूजा दान करत राहा. सकाळी उठल्यावर ज्येष्ठांचा आदर करा, त्यांना नतमस्तक व्हा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. जिथे वडीलधाऱ्यांचा आदर असतो तिथे समस्यांचे समाधान खूप लवकर आणि सहज निघते. कोणतीही मोठी उपलब्धी ही छोटी उद्दिष्टे पूर्ण केल्यावरच प्राप्त होते. त्यामुळे रोज सकाळी तुमचे आजचे काम पूर्ण करण्याची रणनीती बनवा आणि त्याची अंमलबजावणीही करा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल.